खूपच मस्त एक्सपिरियन्स होता हा. तुम्ही खूप सपोर्ट केला त्याच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलो. आणि 2022 ऑगस्टमध्ये YouTube channel हा ओपन केला होता आणि 2023मध्ये आपले ना 500 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते. तर राहिला प्रश्न आता YouTube कडून आपल्याला आता कधी आणि किती पैसे मिळणार. कृपया करून तुम्ही व्लॉग बघू नका, कारण आहे ना हे जे व्लॉग बनवतो ना ते मी तुमच्यासाठी नाही बनवत आहे. तर मित्रांनो एक आनंदाची बातमी होती आणि ती बातमी म्हणजे आपल्याला मिळाली आहे Google Adsense pin. ये! तर मित्रांनो फायनली आपल्याला आहे ना Google Adsense pin भेटली आहे. आणि बऱ्याच लोकांना ना ही पिन काय असते ना ती माहिती नसेल, तर त्यांना मी शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतो. तर ही जी पिन आहे ना मित्रांनो ती आपल्याला गुगलकडून मिळते, YouTube कडून. तर ही जी पिन आहे ती ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला मिळते. आपण ज्या ॲड्रेसवरती राहतो त्या ॲड्रेस आपल्याला टाकायला लागतं. त्या ॲड्रेसवरती ही आपला ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासाठी पिन येते आणि पिनमध्ये एक ना कोड आहे, तो कोड आपल्याला तिकडे एंटर करायला लागतो, मग आपला ना ॲड्रेस व्हेरीफाय होतं. तर मित्रांनो तो कोड आहे ना तो मी तुम्हाला दाखवतो. या साईडला बघू शकता, इथे आहे ना हा बघा, हा जो कोड आहे ना ते 740311 हा जो कोड आहे ना तो तिकडे आपल्याला एंटर करायला लागतो आणि हा कोड टाकल्यानंतर आपला ॲड्रेस आहे ना तो व्हेरीफाय होऊन जातो. त्या ॲड्रेसवरती आपण राहतो हे यूट्यूबला समजतं. तर मित्रांनो या साईडला तुम्ही साईडला बघू शकता स्क्रीनशॉट, त्यामध्ये ना आपला ID verify झालेला आहे, आपला ॲड्रेस व्हेरीफाय झालेला आहे. हा जो कोड आहे ना तो मी तिकडे एंटर केलेला आहे आणि सक्सेसफुली व्हेरीफाय झालेला आहे. मित्रांनो खूप खूप धन्यवाद तुमचा, आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत. पण आहे ना 2022 ऑगस्टमध्ये YouTube channel हा ओपन केला होता आणि 2023मध्ये आपले ना 500 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते. तर तो एक व्हिडिओ पण बनवलेला आपण, तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. आणि 2024मध्ये मित्रांनो ना आपले 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आणि आतापर्यंत 1250 सबस्क्रायबर्स YouTube family आपली जमा झालेली आहे. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. दिनांक 22 एप्रिल 2024मध्ये मित्रांनो आपलं चॅनल आहे ना फुल मॉनिटाईज झालं आणि त्यानंतर जे आपण ब्लॉग अपलोड केले ना तर त्या ब्लॉगवरती ना आपल्याला ना डॉलर्स बनायला स्टार्ट झाले. तर ते डॉलर्स बनता बनता जून महिना आला आणि जूनमध्ये आपले 15-20 डॉलर कंप्लीट झाले होते. तर त्यानंतर मी जुलैमध्ये ह्या पिनसाठी अप्लाय केलं आणि आपल्याला ऑगस्टमध्ये ही पिन मिळालेली आहे. तर मित्रांनो खूपच मस्त एक्सपिरियन्स होता हा. तुम्ही खूप सपोर्ट केला त्याच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलो आणि अजूनही पुढे आपल्याला खूप काही करायचं आहे. तर मित्रांनो राहिला प्रश्न आता YouTube कडून आपल्याला आता कधी आणि किती पैसे मिळणार. तर मित्रांनो जसं आपल्या चॅनलवरती ना $100 कंप्लीट होतील आपल्याला YouTube कडून पहिला पेमेंट मिळून जाईल. तर $100 आपल्या इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट केलात ना तर 8,500 पर्यंत होतात. तर जेवढे जास्त डॉलर ना मित्रांनो तेवढे जास्त आपल्याला पेमेंट येऊ शकते. तर यूट्यूबचा पहिला पेमेंट येईल ना तर तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला आत्ताच तिकडे कमेंट बॉक्समध्ये ना तुम्ही कमेंट करू शकता. मी तो पण ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेन की आपल्याला किती पैसे मिळाले आणि कसे मिळाले ते सर्व तुम्हाला ती प्रोसेस सांगेन मी. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट बोलायची होती की जे लोक मला ओळखतात तर त्यांना एक विनंती होती मित्रांनो, ते जर ब्लॉग बघत असतील ना तर कृपया करून तुम्ही ब्लॉग बघू नका, कारण आहे ना हे जे ब्लॉग बनवतो ना ते मी तुमच्यासाठी नाही बनवत आहे. तुमच्यासाठी ना यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ आहेत, त्या तुम्ही जाऊन बघू शकता. आणि ह्या व्हिडिओ तर तुमच्यासाठी बिलकुल नाहीच. आणि ही जी गोष्ट आहे ना ती काही मोजक्याच लोकांसाठी आहे, जे नवीन व्ह्युअर्स आलेत आणि ते जर हा आपला जो व्हिडिओ बघतायत तर त्यांनी नक्कीच ह्या चॅनलवरती जाऊन खूप सारे व्हिडिओ आहेत त्या बघा आणि जर आवडल्या तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, ह्या छोटीशी व्हिडिओमध्ये तुम्हाला ही आपली आनंदाची बातमी दिलेली आहे, तर खूप खूप धन्यवाद तुमच्या सपोर्टमुळे मित्रांनो आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. तर चला ह्या व्हिडिओला आता मित्रांनो इथेच संपवतो मी, भेटूया मित्रांनो ब्लॉगमध्ये.